होणाऱ्या लोकसभा_निवडणूकीच्या गदारोळात भाषणातून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. तसाच काहीसा प्रकार बेल्हे येथील कोपरा सभेच्या प्रचार सभेत झाला. यावेळी आशाताई बुचके म्हणाल्या, काँग्रेसचे आघाडी सरकार असताना शिवाजीदादांना 2 वेळा उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार दिला गेला. तो काय काम न करता दिला? त्यावेळचे तुमचे सरकार झोपले होते काय? सरपंच राजाभाऊ गुंजाळ 15 वर्षांपूर्वीच्या काळात खासदार निवडून गेल्यावर सापडत नसायचे, ते परत पुढच्या निवडणुकीत भेटायचे. आजची परिस्थिती वेगळी आहे. खासदार शिवाजीदादांना भेटण्यासाठी कोणा मध्यस्थाची गरज नाही. खासदार शिवाजीदादा गेली 15 वर्ष खासदार म्हणून काम करतात. कोणताही काळा डाग लावून घेतला नाही किंवा एका रुपयाचाही भ्रष्टाचार केला नाही. कधी कोणाचे वाईट केले नाही आणि करणारही नाही. माझा प्रामाणिकपणावर विश्वास आहे. त्या जोरावरच जनतेने मला 3 वेळा निवडून दिले आहे. माझे घर, माझा संसार सर्व सोडून जनता जनार्दनाच्या सेवेला वाहून घेतले आहे.
17व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज सकाळपासून या परिसरामध्ये गावभेट दौरा आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद घेणं, ग्रामदेवतेंचे आशीर्वाद घेणं यासाठी दौरा आयोजित केला. अजूनही 7-8 गावं बाकी आहेत. 12 गावांचा दौरा झालेला आहे आणि आज अशा ह्या उत्साहपूर्ण दौऱ्यामध्ये माझ्यासोबत व्यासपीठावर सहभागी असलेल्या जिल्हा परिषदेच्या गटनेत्या सौ आशाताई बुचके, माजी सभापती या गावचे सरपंच आणि या परिसरातील एक झुंजार नेतृत्व शिवसेनेचा ढाण्या वाघ आदरणीय राजाभाऊ गुंजाळ यांनी नव्यानंच शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ते माझे अतिशय जुने सहकारी जयवंतराव घोडके, तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, त्याचप्रमाणे उपतालुका प्रमुख मोहन शेठ बांगर, जानकू शेठ डावकर, अमोल शिंदे, किशोर तांबे, सुनंदाताई गाडगे, धनंजय डुमरे, पांडुशेठ गाडेकर, प्रकाश शेठ गाडगे, दौलत बांगर, गुंजाळवाडी, बांगरवाडी, गुळंजवाडीचे सर्व कार्यकर्ते, भास्कर सेठ, रोहिणीताई आरोटे सरपंच, निलेश पिंगट उपसरपंच, जाकीरभाई, त्याचप्रमाणे जाफरभाई पठाण आणि माझे सर्व पत्रकार बंधू देशपांडे, अण्णा भुजबळ, सुधाकर सईद, विघ्नहर टाइमचे, नंतर चोरे सर आणि सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी.
पठारावरील सर्व आणि पठारावरील माझे सर्व बांधव, खरं म्हणजे यायला थोडा उशीर झाला, कारण बऱ्याचशा ठिकाणी लोकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सकाळपासून स्वागत केलं. कुठल्या गावात गेल्यानंतर आज मी पाहिलं, बऱ्याच दिवसानंतर जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आलो. तसा माझे दौरे हडपसर आणि भोसरी, हवेली त्या परिसरामध्ये सातत्यानं चालू होते. पण इथं आल्यानंतर पाहिलं, जुन्नर तालुक्यामध्ये प्रवेश केल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आगळा वेगळा आनंद होता, एक उत्साह, आणि आज दिवसभर या सगळ्या दौऱ्यामध्ये मला दिसून आलं. कारण हे मतदान जे आहे लोकसभेचं आहे आणि हे लोकसभेचं मतदान जे आहे ते देशाच्या धोरण ठरवण्याचं आहे. देशाचा नेता कोण असणार आहे, देशाचा कारभार येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण कोणाच्या हातात देणार हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आपण प्रामुख्याने दोन गोष्टीचा विचार करतो. अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्यांना आपण यापूर्वी निवडून दिलं त्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या मताला न्याय दिलाय का? ज्या सरकारला आपण सत्तेवर बसवलं त्या सरकारनं आपल्या मताची किंमत केली आहे का? हा विचार करूनच माणूस पुढचं मतदान करत असतो. भूतकाळातली कामगिरी बघूनच भविष्यकाळामध्ये कसं मतदान करायचं हे ठरलेलं असतं. आणि म्हणून मला आठवतंय 2014ला ज्या वेळेला संपूर्ण देशामध्ये मोदी लाट होती, तर मोदी लाट काय होती? मोदी लाट याचा अर्थ होता की काँग्रेस सरकारनं 10 वर्ष त्यावेळेला 2004 ते 2014 ह्या देशाचं काय वाटोळं केलं, कसा भ्रष्टाचार केला, लोक त्यांना कंटाळली होती. आणि एक समोर पर्याय, समर्थ पर्याय होता नरेंद्र मोदीजींच्या रूपानं, ज्यांनी गुजरातचं मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि गुजरातचा कायापालट केला, विकास केला. म्हणून संपूर्ण देशाभरात लोकांनी नरेंद्र मोदींना उचलून धरलं. आज भारताची किंमत जगाच्या पाठीवर, ताट मानेनं भारत उभा राहू शकतो, भारतीय माणूस ताट मानेनं उभा राहू शकतो कुठेही, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जा, अमेरिकेला जा, युरोपला जा, आफ्रिकेला जा. पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी भारतीय माणसाला जगामध्ये काही किंमत नसायची. ती किंमत नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला मिळाली. भारताचे व्यापार वाढला, भारताची प्रतिष्ठा वाढली. हे झालं आंतरराष्ट्रीय बाजारात. पण देशाच्या पातळीवर खरं जर बघायला गेलं तर खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली ती गेल्या 5 वर्षात झाली. मग रस्ते बांधण्याचं काम असेल, तुम्ही विचार करा नितीनजी गडकरींच्या खात्यातली कामं त्या सरकारच्या माध्यमातून 5 वर्षामध्ये जवळजवळ 2.25 लाख किलोमीटरचे रस्ते, जहाज बांधणी रस्ते असेल, पाण्यातले रस्ते असतील, मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचे जाळं या देशामध्ये उभारलं गेलं. ते गेल्या 30 वर्षामध्ये झालं नाही, ते काम गेल्या 5 वर्षात झालं. अनेक क्षेत्रामध्ये तुम्ही महिलांच्या संदर्भामध्ये उज्ज्वला गॅस योजना बघा, पंतप्रधान आवास योजना बघा, स्वच्छ भारत योजना बघा, मुद्रा लोन आहे, दैनिक जनधन अकाउंट आहे. ह्या सगळ्या योजना जर पाहिल्या तर लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या योजनांच्या माध्यमातून सरकारनं केलं. पण गेले 2 वर्ष हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेपासून दूर असल्यामुळे ते व्याकुळ झाले. सत्तेसाठी धडपड करायला, एखाद्या माश्याला कसं पाण्याच्या बाहेर काढलं तर मासा जसा तडफडतो तसे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सत्तेसाठी तडफडायला लागले. आज मी पाहतोय सगळ्या मुंबईमध्ये, सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त तडफड कोणाची चालली असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसची. आपल्या मतदारसंघापासून बारामती बघा, माढा बघा आणि मावळ बघा, काय त्यांचं चाललंय. हे सगळं जर खेळ पाहिला तर त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना घरघर लागलेली आहे. आणि मला खात्री आहे ह्या पक्षानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. ह्या निवडणुकीनंतर हे लोक दिसणार नाही अशा प्रकारची लोकांनी निर्णय ठरवला. मग गेल्या 2 वर्षापासून चालू झालं त्यांचं हल्ला बोल हल्ला बोल डल्ला बोल, काय कारण नाही हो. शेतकऱ्यांचे गाराणे मांडायला लागले. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये फारसं काही कांद्याच्या प्रश्नामध्ये त्यांनी गाजवलं. मला सांगा, कांद्याचे भाव पडले, मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, तुम्हाला जेवढी तळमळ आहे तेवढी आम्हालाही पण आहे. आम्ही सुद्धा शेतकरी आहे आणि म्हणून राष्ट्रवादीचे 4 खासदार लोकसभेमध्ये होतेच, पण ते सगळे बाजूला राहिले. मी सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून लोकसभेमध्ये आवाज उठवला, सरकारला जागा केलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला मदतीचा हात दिला पाहिजे. कांदा लागवडीमधून शेतकरी अडचणीत आलाय, तोट्यात आलाय. सरकारनं सहानुभूतीने पाहिलं आणि शेतकऱ्यांना 200 रुपये क्विंटलचं अनुदान द्यायला सुरुवात केली. मला अभिमान आहे, ह्या माझ्या छोट्याशा प्रयत्नावरून सरकारनं काही ना काही जी मदत दिली त्या मदतीची रक्कम फक्त पुणे जिल्ह्यासाठी 10 कोटी झाली. नंतरच्या टप्प्यामध्ये आता जे वाटप चालू होणार आहे त्याची रक्कम आहे 15 कोटी, म्हणजे 25 कोटी रुपये पुणे जिल्ह्यातल्या कांदा उत्पादकासाठी अनुदान दिलं. असे कितीतरी योजना आणल्या. पीक विमा योजना असेल, कर्जमाफी असेल. कर्जमाफीच्या संदर्भामध्ये यांना सुद्धा ह्यांचे हल्लेबोल दौरे कुठे असायचे? पुणे शहरामध्ये. मग पुणे शहरामध्ये बसलेल्या लोकांना सांगायचं कुणाला कर्जमाफी मिळेल त्यांनी हातवर करा. आता मला सांगा, शिवाजीनगरमध्ये तुम्ही सभा घेताय, हल्लाबोल घेताय आणि शिवाजीनगरमध्ये लोकांना सांगायचं हो तुम्हाला कुणालाच मिळाल नाही कर्जमाफी. लोक म्हणतात नाही आम्हाला नाही मिळाल. मग म्हणतात ही कर्जमाफी खोटारडी. अशा प्रकारचं हे राष्ट्रवादी काँग्रेस.
मला सांगा, ही जी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना माझ्या दृष्टीनं भारताच्या कृषी क्षेत्रातली आणि गोरगरिबांच्या दृष्टीनं इतिहासातली अतिशय मोठी घटना आहे. शेतकऱ्यांना ज्यांचं क्षेत्र 5 एकरच्या आतमध्ये त्यांना 6,000 रुपये प्रत्येक वर्षाला अनुदान मिळणार. त्याच्यावर त्यांचं निगेटिव्ह आलं, नकारात्मक प्रचार चालू केला. 6,000 रुपये वर्षाला म्हणजे महिन्याला 500 रुपये, महिन्याला 500 रुपये म्हणजे दिवसाला 17 रुपये, दिवसाला 17 रुपये म्हणजे तासाला 12 आणे. अशा प्रकारचा खोटा उपचार करून खिल्ली उडवण्याचं काम केलं. मी आपल्याला सांगतो, प्रश्न 6,000 रुपयाचा नाही आहे, प्रश्न 12.5 कोटी शेतकऱ्यांना ते अनुदान जात आहे. 12.5 कोटी. त्यांची जी 71,000 कोटी रुपयाची कर्जमाफी योजना होती पवार साहेबांची आणि नरेंद्र मोदी, काय त्यांचं नाव मग ते विसरलो त्या पंतप्रधानांचं नाव, मनमोहन सिंगांची. 71,000 कोटी रुपयाची कर्जमाफी एकदाच केली आणि 12 वर्ष टेऱ्या झोडत राहिले, कर्जमाफी केली, कर्जमाफी केली. पण तुम्हाला माहिती, त्या कर्जमाफीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुढाऱ्यांना 40-40 लाख आणि 30-30 लाख रुपयाची कर्जमाफी झालेली आहे. इथल्या आता मी नाव घेत नाही, 27 लाख. आणि असू द्या, हे सगळं यांचं अशा प्रकारची कर्जमाफी केली. पण आमच्या सरकारनं ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये, ज्या गोरगरिबांच्या घरामध्ये 2-2 दिवस चूल पेटत नाही, अशा लोकांना प्रत्येक वर्षी 6,000 रुपये म्हणजे काही ना काहीतरी बुडत्याला कार्डीचा आधार मदत करायला गेलेले आहे. 75,000 कोटी रुपयाची ही मदत माझ्या दृष्टीने खूप मोठी आहे. आता 6,000 आम्ही प्रयत्न करतोय. मी सुद्धा लोकसभेमध्ये प्रस्ताव मांडला की 6,000 रुपयाचा अनुदानाच्या ऐवजी 10,000 तरी करा. कदाचित हे राज्य सरकार स्वतःच्या खिशातले 4,000 रुपये दिलं तर इलेक्शनच्या अगोदर त्याचा सुद्धा फायदा होईल, पुढच्या इलेक्शनच्या अगोदर. एकंदरीत असे काहीतरी प्रामाणिक प्रयत्न या सरकारनं शेतकऱ्यांच्यासाठी केले, महिलांच्यासाठी प्रयत्न केले, बेरोजगार तरुणांच्यासाठी स्किल डेव्हलपमेंटची योजना आहे. त्या योजनेच्या अंतर्गत मुद्रा लोन आहे, ट्रेनिंग केले, त्यांना तांत्रिक शिक्षणाची कोर्सेस उपलब्ध करून दिले, ज्यांनी टेक्निकल ट्रेनिंग घेतले अशा लोकांना व्यवसायासाठी मदत केली आहे. त्याला त्याचा भुर्दंड पडू नये म्हणून मी स्वतः जातीनं लक्ष घातलं, नवीन टेंडर करायला लावलं. नारायणगावचं बायपासचं काम मी तुम्हाला सांगतो, महिन्याभरामध्ये ते बायपास खुला होईल आपल्यासाठी. खेड घाटाचं नाही तर घाटाचं काम तरी पूर्ण होईल महिन्याभरामध्ये. असे प्रयत्न करून त्यासाठी 90 कोटी रुपयाचं मी टेंडर काढून पैसे मंजूर करून घेतले. यांना कुठलाच अधिकार नाही. मला सांगा, आज माझ्यावर बैलगाड्यावर बोलतात हे सगळी मंडळी. आज बैलगाड्याची सुई इकडं तिकडं जर झाली, अकोल्याच्या लोकांना काही माहिती पाहिजे, जळगावला पाहिजे, अमरावतीला पाहिजे, कुठेही पाहिजे, महाराष्ट्रातील सगळी जनता पहिलं माझं नाव घेतात आणि म्हणून विचार करतात. आज माझ्या पुणे जिल्ह्यामधल्या बैलगाडा मालकांना भडकवण्याचं काम ही मंडळी करतायत. मला आपल्याला आवर्जून सांगावं वाटतं की मी खासदार आहे.
खासदार व्हायच्या अगोदरपासून मी बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा मालकांच्या पाठीशी आहे. बैलगाडा विमा कंपनी चालू करणार महाराष्ट्रातला पहिला खासदार मी आहे. पहिल्यांदा बैलगाडा विमा कंपनी मी चालू केली. एखाद्या बैलाचं नुकसान झालं, पाय मोडला, शिंग मोडलं तर 50-50 हजारापासून लाख लाख रुपयाची भरपाई मी माझ्या खिशातून करून दिलेली आहे. आज सुद्धा ज्या वेळेला बैलगाड्या शर्यती बंद झाल्या, त्या चालू करण्यासाठी ज्या वेळेला दंगल झाली, ती दंगल आटोक्यात येण्यासाठी प्रयत्न मी केले, परंतु यांचं सरकार असल्यामुळे माझ्यावर 307चा गुन्हा दाखल केला. आज 3 गुन्हे बैलगाडाच्या संदर्भामध्ये माझ्यावर आहे. ही लोक जे बैलगाड्यावर टीका करतात त्यांना मला आव्हान आहे अजूनही, खालपासून वरपर्यंत राष्ट्रवादीच्या कुठल्या काँग्रेसच्या पुढाऱ्यावर बैलगाड्याच्या संदर्भामध्ये केस आहे मला दाखवा, मगच बोला तुम्ही. नाहीतर आज माझ्यावर केस आहे, महेश लांडगेवर केस आहे, माझ्यावर तर जास्तच केसेस आहे. बैलगाड्याचा प्रश्न त्याच्यावर बोलायचा कोणाला अधिकार नाही, अजिबात अधिकार नाही. काल आलेला त्यांचा उमेदवार अभिनेता म्हणे वर्षभरामध्ये बैलगाड्या चालू करून दे आणि बैलगाड्या चालू झाल्यावर घोडीवर बसेल असं काहीतरी म्हणाला. एवढं सोपं नाहीये. आमची हयात गेली बैलगाड्या मालकांच्या त्यांना सहकार्य करण्यासाठी. म्हणून मी आपल्याला सांगतो, हा बैलगाडा काही सरकारच्या हातातला नाहीये, खासदाराच्या हातात नाही, हा काही सरकारचा संबंधी नाहीये. सुप्रीम कोर्टामध्ये केस अडकल्यामुळे त्याला वेळ लागतोय, महिना लागेल, 2 महिना लागेल, पण शेवटी बैलगाडा मालकांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्हालाच करावं लागेल, अशा प्रकारचा प्रयत्न. विमानतळाचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, खोटं काही बोलायचं आणि कसंही करून खोटं बोलायचं, मला बदनाम करायचं, कारण मला बोलण्यासारखं माझ्यावर काय आहे? जे जे आरोप करतायत, दोन अभिनेता जो जो आरोप करतोय माझ्यावर, ते सगळे खोटे आहेत. आता त्यांना नारायणगावची ट्रॅफिक दिसते, ट्रॅफिकमध्ये झालेल्या लोकांची मृत्यू दिसतात, बैलगाडा शर्यती बंद झालेल्या दिसतात. मला त्या अभिनेत्याला विचारायचं, बाबा 4.5 वर्ष तू माझ्याबरोबरच काम करत होता, त्यावेळेला कधी एका शब्दाने विचारलं की दादा काय काय झालं बैलगाड्याचं, हायवेचं का काम बंद पडलं? हाच माणूस 2 वर्षापूर्वी खासदार ShivajiAdhalrao हा महाराष्ट्रातला 1 नंबरचा खासदार आहे, सगळ्यात चांगला खासदार आहे असं भाषण करणारा हाच माणूस आज माझ्यावर टीका करतो. हे सगळं राजकारण आहे. काही काही लोकांना आता सुरुवात झाली की बाबा खासदार कुठं दिसत नाही. आता कोणाच्या घरी मी कधी दिसायला पाहिजे, कसं दिसायला पाहिजे ते मला कळत नाही. मतदारसंघ काय लहान नाहीये. कात्रजच्या घाटापासून नाणे घाटापर्यंत आणि ब्राह्मणवाड्यापर्यंत असा मोठा विस्तीर्ण मतदारसंघ, 5,500 स्क्वेअर किलोमीटरचा मतदारसंघ.
5,500 स्क्वेअर किलोमीटरचा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये 700 ग्रामपंचायत, 4,500 वाड्या वस्त्या असतात, तरी सुद्धा वाड्या वस्त्यावर गेले लोकांपर्यंत पोहोचलो नाही. आज सुद्धा मी एकमेव खासदार आहे, सगळं काय सोडून दिलंय, घरदार प्रपंच धंदा पाणी.
शिवछत्रपतींना मानवंदना करून हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना देखील मानवंदना करून आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी सेना, भाजप, रासप, RPI महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी बेले गावामध्ये, बेले गावाच्या या बाजारामध्ये होत असताना ही कोपरा सभा आणि या सभेला आवर्जून उपस्थित असलेले संपर्क नेते दिलीप भाऊ बामणे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, युवकांचं युवास्थान गणेश भाऊ कवडे, त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते ज्यांचा चढता क्रम लोक बघत असतात पण इथं उतरता क्रम बघा, म्हणजे काही झालं तरी मीच असं असणारा आमचा राजा भाऊ. पहिले निवडून आली आमची वहिनी, ती आली पंचायत समितीला. राजा भाऊ झाले जिल्हा परिषद सदस्य, त्याच्यानंतर झाले पंचायत समिती सदस्य, पण सदस्य नाही तालुक्याचे सभापती, आणि आता आले लोकनियुक्त सरपंच म्हणून राजाभाऊ गुंजाळ, ज्यांना तुम्ही पुन्हा एकदा पसंती दिली. म्हणजे निश्चितपणाने त्यांच्या मनावर तुमच्या सर्वांची निश्चितपणे तुमच्या मनात त्यांच्याबद्दल आत्मीयता आहे. शरद भाऊ उपस्थित असलेले सर्वच मान्यवर या ठिकाणी सर्वांचं नामोल्लेख करू शकतोय, पण वेळ झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने तिथून निघाल्यानंतर रस्त्यावर दादांनी भाषण केले आणि गाडगे भाऊ परत दादा इथे आपण आलात, आपल्यासोबत सगळ्यांना घेऊन आपल्या सर्वांचं देखील कौतुक करतो. आणि या ठिकाणी आज आपण कशासाठी थांबलो, या ठिकाणी आपण चौथ्यांदा चौकार मारण्यासाठी भाऊ एकजूट झालेलो आहोत. एकजूट होत असताना निश्चितपणाने आम्हाला अभिमान आहे, स्वाभिमान आहे, कर्तृत्वाचा, नेतृत्वाचा आणि दातृत्वाचा, की कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व कसं असावं तर निश्चितपणाने शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासारखं असावं. आणि यांच्यासारखं का असावं तर 15 वर्ष ज्यांनी आपल्या मध्ये राहून आपल्या घराघरामध्ये, आपल्या मनामनामध्ये आधिपत्य गाजवलं, आपल्या प्रत्येकाच्या पाठीवर मायेची थाप टाकली आणि आपल्या प्रत्येक गावागावामध्ये पोहोचण्याचा 4,500 वाड्या वस्त्या आहेत. मतदारसंघामध्ये 6 तालुके आहेत, परंतु प्रचंड ताकदीने वाडी वस्तीवर खेड लोकसभा मतदारसंघ असताना त्यावेळेला इलेक्ट्रॉनिक मीडिया इतका फास्ट नव्हता, परंतु तरी सुद्धा हातामध्ये मशाली घेऊन सुद्धा वाड्या वस्त्या पिंजून काढलेल्या आहेत. आणि मग अशा नेतृत्वाला पुन्हा आपण संधी दिली आणि शिरूर लोकसभा मतदारसंघ झाला. आज 15 वर्ष आपण पाहतायत कष्ट करणारा आणि पहिला खासदार ज्या खासदाराने देशामधल्या खासदारांमध्ये एक नंबरचं नाव मिळवलं, नाव मिळवलं कर्तृत्वाच्या जोरावर, दातृत्वाच्या जीवावर. आणि म्हणूनच आता हे सांगताय का हा खासदार कोणी पाहिला का? अहो तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. 5 वर्षात, आता 5 वर्षात सरकार युतीचं आलंय, त्याच्या आधी आघाडीचंच सरकार होतं आणि आघाडीच्या सरकारमध्ये दादांना 2 वेळा उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार देणारे आपलंच आघाडीचं सरकार होतं. जर त्यांच्याकडे कर्तृत्व नव्हतं, नेतृत्व नव्हतं आणि दातृत्व नव्हतं, सभागृह चालवण्याची शक्ती नव्हती, क्षमता नव्हती, तर ते पुरस्कार तुम्हीच दिले आहेत. मग तुम्ही त्याला नकारणार आहात का? याचा अर्थ तुमचा प्रथम पंतप्रधान झोपला होता का हा पुरस्कार देताना? आणि मग ज्यांनी हे पुरस्कार तुमच्या राज्यात विरोधाच्या बाकावर बसून मिळवले, विरोधाच्या बाकावर बसून गप्पा मारणं, काम करणं सोपं नाहीये. कारण गेली वर्ष 20 वर्ष तुम्ही पाहताय की आशाताई जिल्हा परिषदेमध्ये विरोधक म्हणूनच काम करते आहे, पण नाही हा शब्द कधी डिक्शनरीत ठेवला नाही. त्याच पद्धतीने दादानी सत्ता नाही म्हणून कधी तुम्हाला नाही म्हटले नाहीये, संघर्ष केला. त्या आसनावर बसल्यानंतर, त्या लोकसभेच्या सभागृहात गेल्यानंतर त्या ठिकाणी महाराष्ट्राचं खऱ्या अर्थाने दातृत्व करत असताना, या पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना उत्तर पुण्याची बाजू कशी मांडावी, शेतकऱ्यांचे प्रश्न कसे मांडावे, महिलांचे प्रश्न कसे मांडावे, बैलगाड्याचे प्रश्न कसे मांडावे, झुंज कशी द्यावी. बैलांची झुंज पाहिली असेल तुम्ही, परंतु इथे माणसांची झुंज देणारा आपला एकमेव खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, ज्यांनी खऱ्या अर्थाने बैलगाड्यासाठी कोणी किती काही म्हणो, आणि हे तुम्हा सर्वांना माहिती आहे, लहान मुलाला विचारलं तर तो पण सांगेल की होय, बैलगाड्याच्या बाबतीत कोणी बोलूच नाही, बोलणारे हे सगळे लुटारे आहेत, हे लुटायला आलेले आहेत, याची आपण जाण आणि भान ठेवा. मी मगाशीच बोलणार होती, सुनंदाताईंच्या गावामध्ये निरगाव सभामध्ये बोलायचं होतं, पण ताई बोलल्या म्हणून आम्ही थांबलो की गळ्यात माळ आणि पोटात काळ असा शब्द मी या ठिकाणी प्रयोग केला होता. या विभागाचं नेतृत्व ज्यांच्या हातात आहे त्यांनी निश्चितपणाने आतापर्यंत दाखवून दिलं की काम करत असताना काम कुणाचं, नारळ कोण फोडताय, ती बिचारी भगिनी माझ्यासारखीच, परंतु तिने भाजपचं सरचिटणीसपद घेतलं आणि गिरीश बापट साहेबांकडनं, पालकमंत्र्यांकडनं कामं आणली, पण ती कामं आणल्यानंतर नारळ फोडायचं काम या चोरांनी केलं. खऱ्या अर्थाने एखादा माणूस जेव्हा असा वागतो आणि जो एखाद्या महिलेसोबत असा वागत असेल तर तुमच्या सरकारने सुद्धा यांना यांच्या थोबाडात मारल्या पाहिजे, त्या देखील चपलेने. मी ताईला सांगितलं याच्यानंतर असा अन्याय सहन करायचा नाही. मग या सगळ्यापासून आपल्याला कोण वाचवणार आहे? आपला हक्काचा वाली कोण आहे? आपल्याला मायाची सावली देणारा कोण आहे? आपल्याला खऱ्या अर्थाने दादा म्हणून दादाचं दातृत्व दाखवणारा कोण आहे? तो एकच नाव येतं आपल्या समोर, शिवाजी दादा आढळराव पाटील.
News reporter Sudhakar Said, Shivner Prime, Belhe.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.